तुला सांगून त्याचा काय उपयोग आहे?
घेऊन या.
तुझा हात बरोबर आहे, जातो आता.
हा
रंभा,
हा
पाणी गुडघ्यावर चढलं या.
बर.
हा काय करू, जाऊ का पुढं?
नाही नाही, तसलं मला काय सांगायचं नाही.
जाऊ पुढं?
घेऊनच यायचं ती जाऊन.
नाही रे बाया, हात गुडघ्याला पाणी लागलं.
नाही नाही, जावा. जाऊ का मी?
बरं थांब थांब थांब, जातो. लग्न हो, मुलं गेलं कोणतं तयार होईल, काम करून ठेवल तुझं.
हा जावा लवकर.
मला बसला बोंबलायला लावते. रंभा, पाणी कमरावर चढलंय.
हा ते मला तसलं काय सांगायचं नाही.
हो पुढे.
हा जावा पुढं. हा
रंभा, पाणी छातावर चढलंय.
ती पाणी कुठं पण लागू द्या, पण मला जाऊन ती कैरी आणूनच द्यायची.
तुला कधीच का वाटतंय?
हा पाण्याला भेटाय का? पाण्याला भेटाय काय? जाऊ का मी?
का नाही नाही, तुझी चूक नाही, तुझी नको नको तुझं नको.
जाऊ का मी? हा मग जावा,
मी आई घातली नाही, तुला सांगून का उपयोग आहे? मी जर आई घातली नाही तर ही मला मला कशाला आला असता?
जावा लवकर मग.
रंभा, रंभा, माझ्या डोसक्यावर पाणी चाललंय, माझा जीव चाललाय, मी गुदमुरायला लागले, मी मरायला लागले, गटका लागा तर मरायला लागले.
हा काय काय नाही होत, काय सुद्धा होत नाही मला.
काय करू, काय करू, जाऊ का मरू?
आणून
मी मरायला लागले.
हा काय मराय मरायला लागले? मेला तर मरा,
मग काय तुला काही पाहिजे ते?
मला मग कैरी पाहिजे.
काय तुला अकलाचा भाग आहे का? मी आला तर मरा,
गेला तर तुमचा जीव जाऊ द्या.
मी आला तर मरा, तुझ्यासाठी काही पाहिजे.
हा पण मला कैरी आणूनच द्या.
मी मेल्या मागं तुझं काय काम आहे ग? हा म्हणलेलाच काय बाय, तुमच्या नाका डोळ्यात पाणी चाललंय, तोंडात पाणी चाललंय, जीव गुदमरायला लागला, राहू द्या. दोन दिवसात दोन दिवसानं ना अशी का म्हणले ना?
मग बायकोसाठी एवढं करा येत नाही का? नाही नाही नाही,
माझा जीव चाललाय आणि मला म्हणतं मी आला तर मला, पण तुम्हाला कैरीच पाहिजे.
पाहिजेच मला.
आजपासून तुझी मला गरज नाही. चाल चाल मला जा, कोणाला बी घेऊन बोंबलत जाते तिकडे. जायला माझा जीव चाललाय मा, आणि मला म्हणतं मी आला तर मला, आणि मी मेला तुझं मागं काय काम आहे का? असल्या कोणाला नवऱ्या जेव्हा उठणाऱ्या बायका घरात ठेवू नका बरं का, मरून जा चला. माझ्या मागा मी सावध होऊन जगलो ना तर मी मेलोच असतो. असल्या कोणाला बायका ठेवूच नका. जातो आता डोंगराला जातो आणि दुसरी शिळीत असतो, काय असेल त्याला.
महाराज, काय हो, ते शेळी आणि बोकाड होतं, पण ते काय बोलत होते त्यांचे शब्द मला कळाले.
वा, म्हणजे त्यांची भाषा तुम्हाला समजली तर?
मला त्यांची भाषा समजली.
वा, काय
पण काय हो, ती शेळी किती हट्टी आहे. अ अहो तिला कैरी पाहिजे होते. अहो त्या माणसाच्या नाकातोंडात पाणी चाललंय, त्याचा जीव चाललाय, तरी पण म्हणते तुमचा जीव गेला तर जाऊ द्या, पण ती मला कैरीच आणून द्या. एवढा हट्ट काही कामाचा का?
तुमच्यापेक्षा हट्ट तो कमीच आहे.
म्हणजे
राणी सरकार, त्याच्याही पेक्षा तुमचा फार मोठा हट्ट आहे.
ते कसं काय?
अहो, तिनं कैरी मागितली, तुम्ही माझा जीव मागताय.
म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला?
म्हणायचं काय? काही म्हणायचं नाही. चार पायाच्या प्राण्याला जमलं ते दोन पायाच्या प्राण्याला जमत नाही, याचंच दुःख मला होत आहे.
म्हणजे
तिनं हट्ट धरला आणि त्या बोकडानं काय शिक्षा दिली? तुझा आणि माझा काही देखील संबंध नाही, मला मर म्हणतेस तू, मग मी त्याला सोडून दिली, जा चालती हो, त्याला हाकलून दिली. परंतु मी आठ दिवस झालं मी तुमचा छळ सहन करतोय, मी तुम्हाला म्हणू शकलो नाही. परंतु आज त्या बोकडाचे शब्द ऐकून, बोकडाची भाषा ऐकून माझ्या डोक्यात प्रकाश पडला. परमेश्वर फार मोठा खेळी आहे, त्यानं इथंच मला का आणलं? मी राजवाड्यात सांगितलं असतं तर माझ्या देहाची दगडाची शीळ होऊन तिथं पडलो असतो आणि त्या शिळेवरती कोली कुत्री येऊन मुतली असती. नदीपाशीच तुम्हाला का आणलं?
कांड
इथं जर सांगितलं तर माझी शिळा जर होऊन पडली असती तर एक ना एक वर्षातून मला आंघोळ मिळाली असती. म्हणून या ठिकाणी तुम्हाला आणलं. मी शेवटचं बजावतोय. राणी सरकार, तुम्ही हट्टी आहात, तुम्हाला समजून सांगून ऐकू येत नाही. मग तुमचा आणि माझा आजपासून कायमचा संबंध मिटला.
बारास
माझ्याजवळ थांबायचं नाही.
बारास मला तुमची काही गोष्ट समजलं नाही. बरोबर आहे, मी हट्ट केला तुमच्याशी, माफ करा.
नाही राणी सरकार,
मी कधी तुमच्या संग हट्ट करणार नाही.
राणी सरकार नाही. एक तुम्हाला गोष्ट सांगतो, सर्पाला जिभा दोन असतात आणि घोरपडीला सुद्धा दोन असतात. सर्पाला जिभा दोन का? ज्या वेळेस देव आणि दानव यांचं समुद्र मंथन झालं आणि समुद्रातून अमृत बाहेर पडलं, अमृत खडकावरती पडलं, त्यांच्या भांडणामुळं, हिसका हिसकावीच्या भांडणामुळं दैत्याच्या हातात नाही आणि देवांच्या हातात नाही, ते दगडावरती पडलं आणि तेच पाहिलं नागानं, ते चाटण्यासाठी गेला, पण अमृत थोडंसं लागलं, पण चाटता चाटता दोन जिभा झाल्या, ते त्याला कळलंच नाही. म्हणून स्त्री जातीला सुखासाठी किती हट्ट घ्यावा हे चाटणं त्यांच्या नशिबी येतं. म्हणून स्त्री जातीला दोन जिभा असतात. आज ना उद्या परत तुम्ही माझ्यावर हट्ट कराल, मी तुम्हाला माझ्याजवळ ठेवू शकत नाही.
महाराज माफ करा ना, मी इथून पुढे नाही हट्ट करणार.
राणी सरकार, एक वेळ सांगतोय मी, बऱ्या बोलानं माझ्या मार्गातून चालते व्हा.
नाही महाराज, मी तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही.
तुमचा आणि माझा काही एक संबंध नाही.
महाराज माझं ऐकून घ्या ना जरा, थोडंसं माझं ऐकून घ्या.
चालते व्हा, चालते व्हा म्हणतोय मी.
अहो एकदा तरी माझं ऐकून.
नाही ऐकणार नाही मी, तुमचा आणि माझा संबंध नाही.
महाराज
बोकडानं केलं तेच योग्य केलं, त्या शेळीनं कुठं बी फिरायचं ना तसं कुठेही जायचं,
नाही नाही असं करू नका, मी तुम्हाला सोडून जाणार नाही.
थांबायचं नाही, चालतं व्हायचं, थांबायचं नाही राणी सरकार.
अहो पण माझं ऐक.
पाहिलं, स्त्री जातीचा हट्ट किती वाईट असतो. पुरुष जातीच्या जीवावर उठला तरी त्याला ते कळत नाही. ताबडतोब दरबारमध्ये गेलं पाहिजे, दरबारमध्ये कोणच नाही.
काय लागा दरबारात काय राहू वाटना, एक माणूस नाही करमना.
आता एक काम करूया,
काय करूया?
चितळीच्या नदीला पाणी भरपूर आहे, पाच दोघ जण जाऊन आत्महत्या करू.
काय लागा राहू वाटना, इथं नुसतं भीतन दगड राखत बसायची बारी आहे.
मग आता करतोच काय, काय करायचं?
त्या दरबारात सगळा इस्कुट आहे, पोरग बी गेलं, महाराज तसा, आईसाहेब अशा, कसं जगायचं, काय करायचं, अवघड आहे.
एक काम करूया मग.
काय असं
अरे आपलं पोट पाणी भरते ते हे बघायचं राहिलं, त्यांचं काय का होईना, काय घेणं तुला.
काय करायचं? बस चल थांबूया आपण.
चल थांब.
आपण राज दरबारमध्ये आलोय, आत प्रवेश करावा आणि या राज दरबारची काय आपण गेल्यानंतर अवस्था झाली याची प्रथम चौकशी केली पाहिजे. चला. काय झालं रे?
लगा हे याला जिवंत मारला होता हे.
अरे पण तुमच्या दोघांचं काय चाललंय काय दरबारमध्ये?
अरे महाराज भूत, महाराज भूत.
कुठं आहे महाराज भूत का इथं भूत?
हे बोट बोट बघ रे, बोट बघ, बोट उलटी आहे ते
बोटाची कर, बोटाची कर.
एक दोन तीन चार पाच बोट आहे ते.
तुझ्या हाताला किती आहेत रे?
अहो, तुम्हाला जीव मारलं होतं. ए राम म्हणा, राम म्हणा,
म्हणजे आराम खोरानो तुम्ही मला भूत समजलात की काय?
राम म्हणा.
राम म्हणल्यानंतर तर तुमचा माझ्यावरती विश्वास बसेल.
वय वय वय
राम राम राम.
एखादं लापाट भूत म्हणतं बोकांडे बसायला.
आता ही लापाट आहे.
आज ते राम म्हटलं की लागा.
हा?
हो, तुम्हाला तुमचा खून झाला तर तुम्ही जिवंत कसं झाला?
बाहेर गडी बरोबर आहे. तुम्हालाही कोडं पडलं असेल, मला या ठिकाणी स्मशान घाईत नेलं, त्या ठिकाणी माझा शिरछेद केला आणि मी पुन्हा या ठिकाणी जिवंत कसा?
हा कसं?
मी माझ्या मुखातून सांगण्यापेक्षा प्रथम तुम्ही महाराजांना बोलवा, मी त्यांच्या समोर सगळं काही कथन करतोय.
बर. ओ महाराजे,
महाराज,
थोडी विश्रांती घ्यावी म्हटलं तर विश्रांतीसाठी वेळ देत नाही.
आता कायमचीच विश्रांती आहे.
काय काय
भरत महाराजांना बराबर उक्कच घातलं होतं का?
तो आत्ता का विषय काढता?
विषय आता का काढला ना तुम्ही? आलवार बराबर हाणली होती का?
काय म्हणतोय तो?
आल
तलवार तलवार वार पाडली होती का?
कोणाची तुझ्या पाडू का?
वार केलता का बरोबर?
का म्हणून तुम्ही विचारताय?
आव भरत आलाय खाऊन येतो
कोण खाऊन आला?
भरत महाराज.
तुमच्या स्वप्नात आला असेल त्याच्यामुळे तुम्ही बोंबलताय.
होय होय होय.
मनी वसे ते स्वप्नी दिसे.
कळेल कळेल.
काय कळते?
बघा पलीकड, पलीकड बघा की.
काय पलीकडे बघा, पलीकडे बघा.
ए ए लगा जोडीदार.
अरे भरत महाराजाचा बा आहे का बरोबर?
अरे लगा हे दिसाय म्हातारा पण कचक्याला घटाय रे गड्या. होय हाय काही बरं.
बाबासाहेब, तुमचा मी भरतच आहे, कारण तुम्हाला मी त्यावेळी बजावून सांगितलं होतं, सत्य यामर असतं, सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर येत असतं. पण तुमचा माझ्यावरती विश्वास बसणार नाही. तुमचा विश्वास तुमच्या पत्नीवरती बसला, तिचं ऐकून मला मशान खाईत नेलं, त्या ठिकाणी माझा शिरछेद केला. पण माझा पाठीराखा माझे गुरुवर्य होते, त्यांच्या कृपा आशीर्वादाने मला पुनरुपी जन्म मिळाला आणि तुमच्या पवित्र पावलाची सेवा करण्याची या ठिकाणी मी संधी शोधत आलो. आजही मी रक्त ओकून जरी हे सत्य सांगण्याचा प्रयत्न केला तरी तुमचा माझ्यावरती विश्वास बसणार नाहीये, हेही मला माहित आहे. मी माझ्या मुखातून सांगण्यापेक्षा माझ्या गुरुवर्यांच्या मुखातून ऐका.
नारायण नारायण.
या नारता त्या
शाबास तात्या तुला चुलताय का मी?
तर मग काय नारोपा
नारायण तात्या, तुम्ही माणसं जिवंत करताय? हो. त्या गड्याला तुम्ही जिवंत केलाय का?
हो, मीच केला ना.
माणसं माणसं जिवंत करताय काय?
हो हो.
मग कोरोनात कुठे काशीत घालाय गेलता?
अरे वेड्या, ते भाग्यवानाची जगली त्याला मी जिवंत केलं, जे पापी आहे त्यांना घालवलं
हा म्हणजे आता माणसं जिवंत करतोय तुला तर सांग की झाला उड्या.
नाही का? तर मग
अरे अरे आणि आम्ही अशी रोज बघतोय गांगनापूर्ण फिरते ती. आणि हे या बुवा ही माणसं उठवते बी.
अरे राहू दे मग तोंडात तोंड देऊ नका, माझा ऐका जरा.
काय राहू दे काय, तू आम्हाला भ्या घालू नकोस, तू आम्हाला भ्या घालू नकोस, तू आम्हाला भ्या घालू नकोस,
याच्या मरणार का जाऊन तोडले येतो बरं, थांब थांब.
तू आम्हाला भ्या घालू नकोस.
म्हणजे तुम्ही तसं ऐकणार नाही,
काय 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 करतो?
जाळून भस्म करीन.
लगा राखेल ओतलं तर आम्ही पेटत नाही, काय जाळून भस्म करतोय?
एवढंच नाही तर मग तुमचं सामानच घालीन, सामान घालीन.
काय काय घालो, कटाळा आला आम्हाला जागून, आम्हाला कटाळा आला.
अरे राहू दे की बोंबल झाली घरातली,
घालो घालो घालो.
ह्याचा तर लय तोटा होईल.
तसं आम्हाला कटाळा आलाय, देणं माणसात राही ना आम्ही.
ए कसा घालतोय बघू. हा
तिथं उभं राहायचं, तिथं उभं राहायचं.
घालो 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 का कसा घालतोय बघू. ए घाल घालो घालो
ह्याच्यात ह्याच्यात लय मस्ती आहे ह्याच्यात. चाल काली काली महाकाली बंगाल की जादू वाले.
तुझ्या भावकीच
आ आ तुमचं सगळं सगळं माहित.
येऊ दे. घालो घालो.
होय, तुझ्या भावकीच तुझ्या भाव तुझ्या भावकीच आहे काय वर?
अरे मारू घालो घालो.
मला राग आलाय. चाल काली काली महाकाली बंगाल के जादू वाले.
हा हा काय येऊ दे, पायताना घालतो, येऊ दे.
चल हे हे माझे साय करते.
हा येऊ द्या, येऊ दे.
ए ए हे घे.
हा घे. काय झालं?
काय
अरे राव त्या चेष्टा केली ऐका,
अरे रोज पिळूला का पीठ मागत फिरते ती, तुला भेटली सामान घालू.
म्हणजे तसं तुम्ही ऐकत नाही. चाल काली काली महाकाली बंगाल के जादू वाले.
हा येऊ दे. हा घालो घालो घालो.
हा हे माझे साई करते.
हा येऊ दे येऊ दे येऊ दे.
चल एक एक.
काय झालं? अहो काय काय झालंय? काय झालंय मला बघू, मला मला बघू दे.
त्याला सांगा घालू द्या.
काय झालं? काय झालंय मला बघू द्या की काय झालंय?
त्याला विचारा काय झालं.
काय झालंय काय इकडे?
माझं मला द्या म्हणा.
अरे काय काय ते
रोज तुम्हाला माहित होतं केवढं होतं, किती डबरं पडलंय, द्या म्हणा. हो मी
डबरं पडलं त्या दगाड भर की आता.
अहो बुवाला मी ओळखला, मी चेष्टा करत आहे. हो बुवा पाया पडतो द्या.
अरे पण मंत्र संपले.
उद्या कार्यक्रम नाही, त्याचं काम आहे, द्या राव.
अरे माझ्याकडे मंत्र शिल्लक नाही.
अहो पाया पडतो द्या, मी ओळखलं नाही तुम्हाला, द्या.
काय काय उद्या काय
उद्या घ्या पाय घरला जायचं द्या, काम आहे जरा द्या उद्या राव, द्या की द्या की राव.
कोण लावून देत नाही की जीवच मारते. कोणाच्या कुठल्या साधू संत चेष्टा करशील का?
लांब महाराज नाही
अहो पाया पडतो नाही राव.
शाबास. हा असा लीनपणा जाऊन मोठ्या नाकाच्या इकडे पुढे तुझ्यात नाही मस्ती, तू असा मस्तीन
बस द्या द्या, माझं माझं द्या.
नाही हो, मस्ती नाही हो का?
चालता.
महाराज माझा ऐका तुम्ही, त्याचं देऊन टाका, तो गरीब आहे, पण ही बोकडाची अवलद आहे.
हा काय
लय बायकांनी आत्महत्या केली ह्याच्यासाठी, हे जर देऊ नका. माझी बघू मला दाखव, मला बघू दे काय झालंय ते.
आव करायचं का बघा की ऐका बघ. हो अहो झाले आता आमच्या विश्वास नाही की काय करायचं?
ए महाराज, अ, पाया पडतो, द्या की राव.
कच्चा गेला सफाई झाले का?
अरे वेड्यानो, साधू संत येते घरात, तोच दिवाळी दसरा. साधू संत आले लीन होते, दर्शन घ्यायचं, तुम्ही चेष्टा करताय.
आव-
हा मुलगा उठवला, तुम्ही कोण कुठल्या झाडाचं पालं
आम्ही तुम्हाला ओळखलं नाही, चेष्टा केली नाही. मा माझं सामान द्या हो, सामान द्या तेवढं माझं द्या राव.
महाराज द्या.
हे असं आणून
द्या की राव, द्या द्या
द्या की महाराज, ऐका की
आहे
की, अहो द्या की राव,
राव.
का आहे का आहे बस किती टक्के आहे?
ऐका, द्या की.
अहो द्या की.
जरा दम काढता का नाही? असा उतळू का झाला?
ए आय बाबा, दे की बाबा.
दमच काढायचा.
देणार आहे का घरी घेऊन जाणार आहे?
जा, मी काय पेटवीन ते.
आज
द्या की राव बुवा, द्या.
काली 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 महाकाली बंगाल की जातवाली.
पेटवून नाच का करतो यार येड्या बायका पोर आणले लय
चल ए ए तुला काय करायचं?
लय ला- लय लांब नेणे का? लय लांब नेणे का?
तुझं मिळालं म्हणजे वासना.
ती लोंबकात ते आहे का काय?
हा ये.
चल ये. अरे हे का
हा आयला आता मूठ भरली बघ. आयला पण बुवा चूक केली तुम्ही,
काय रे, मी चूक केली, तिने परत चूक केली.
चूक चूक झाली.
ते कसं काय?
पहिलं लांड होतं, आता लांबार कसं लाग.
महाराज तुमचा शब्द फेल ठरला बरं का हो. तुम्ही म्हणला जा आत्महत्या करायला लागले ते देऊ नको, पण महाराज आभार आहे तुमचा.
तुझं काय झालंय नेमकं?
डबल आलं डबल.
एक भाड्यानं लाव, भाड्यानं. महाराजा पुढे या. ह्या मुलाला मी साजिवंत केलं आहे.
काय मी भाड्याला लावायला लावताय तुम्ही?
जाऊ दे तिकडे, डबल म्हणल्याला आता.
हा
पुन्हा लागायचं होतं त्याला. आणि
ए काय म्हणता
ह्या मुलाला मी साजिवंत केलं आहे.
का?
का तू सत्वशील आहे म्हणून ते सांगतो ना मी, पण फक्त तुमच्याकडे मला पहिलं वचन पाहिजे ना.
संतोष ए भाड्यानं दिला याच्यावर तुझे एक दे वचन.
काय एक आहे दोन द्या, पण पुन्हा माझं मला याद द्या.
नेऊन पेटवायचं सगळं टाकून
वचन द्या की.
वचन द्या मला.
आहे का
हा
गेलाय महाराज.
यांचं एवढंच फक्त बघा.
महाराज हा मुलगा सत्वशील आहे, याची काही चूक नाही. चूक आहे ती राणी सरकारची.
राणी सरकारची ती कशी?
हा, राणी सरकारच्या मुलावरती प्रेम होतं,
या मुलावरती प्रेम कमाल झाली का नाही?
राणी सरकारचं होतं, पण हा सत्वशील होता. खऱ्यासाठी याने मृत्यूला मिठी मारली, पण हा कबूल झाला नाही.
आई साहेबाची चूक आहे,
म्हणून महाराज आहे, तुम्हाला एक सांगतो,
आई साहेबाची.
हा
काही काही हात धरला होता की प्रभू रामचंद्राला चौदा वर्ष वनवासाला पाठवा, माझ्या भरताला गादीवर बसवा, तेव्हा जगाला राम कळले.
बरोबर आहे.
मी वचन का घेतलं?
हा
राणी सरकार जर याच्यावर हात घेतला तर असा तुळशी झाला असता का?
नसता
मग आई साहेबाची तर चूक कशी म्हणायची?
ते कसं काय?
तो गडी ढिला पडतोय.
तो घडी दिला पडतो हे सांगायसाठी आला तोय.
तेव्हा महाराजे झाल्या चूक पदरात घ्या, ह्या मुलाचा स्वीकार करा, त्याला राजगादीवर बसवा.
हा महाराज
बोला.
तुम्ही आलात, माझ्या वंशाचा दिवा तुम्ही जिवंत ठेवला.
शाबास, वा राजे वा.
महाराज हा सुवर्ण योग मी कधी विसरणार नाही, जाऊ देणार नाही.
पण राणी सरकार आणल्यानंतर तुम्ही मला वचन दिले का?
राणी सरकारचं नाव घ्यायचं नाही, राणी सरकारचं नाव घ्यायचं नाही. सहा महिने झालं घड्याळ घर सोडलं या.
तू भ्या खाऊ भ्या खाली ना?
बाबास कशाला भ्या खातोय मी? राणी सरकारला आणतो, पण तुमच्या साक्षीनं माझ्या राजकुमारला
हा.
गादीवरच बसवायचा.
गादी बसव. ए, गादी
काय गादी दरबार देवगादीच आहे, घेऊन या.
अरे गादी उसवली की ना काय?
कोण घेऊन या, कोण घेऊन या? मला मग तुझा गादी घेऊन या, गादी घेऊन या म्हणतोय तुम्हाला.
हा, मला मला नव्ह. मला म्हणलाय का तुला नव्ह? थांब.
चला, भारत महाराज की, भारत महाराज की.
जय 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 हाय.